श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. तर गुरुवारच्या दिवशी खूप घाई असते कामांची, त्यात मग नंतर स्वामींची पूजा वगैरे पण मांडायची आहे, कारण की आता अकरा गुरुवारचं माझं व्रत सुरू आहे. म्हणजे व्रत नाही, उपवास वगैरे काही पकडत नाही, पण पूजा करून मी सेवा करते, तर ते सुरू आहे. तर त्याला पण खूप टाईम लागतो सेवेला. सारामृताचं एक पारायण पूर्ण, त्यानंतर स्वामींच्या वेगळ्या पण सेवा असतात गुरुवारच्या, त्यानंतर उंबरठा लेपन, घराची क्लिनिंग आणि घरातलं पूर्ण काम आवरून आपल्याला ते सेवेला टाईम द्यावा लागतो. तर सकाळीच इथे आता मी उठले आहे, तर आधी डस्टिंग वगैरे करून घेतली सगळी सोफ्याची. तर आता संपूर्ण घराला झाडू मारून घेणार आहे. आज फक्त झाडूच मारायचा होता, गुरुवार होता, तर गुरुवारच्या दिवशी पोचा वगैरे काही मारत नाही. तर पूर्ण मी घराला आता झाडू मारून घेते आणि पूर्ण घराला झाडू मारायला मला अर्धा तास लागतोच, कारण की मोठं घर आहे. पूर्ण आवरून, सोफे वगैरे आवरून, त्यानंतर बेड वगैरे आवरून ते झटकून सगळं याला टाईमच लागतो, म्हणजे पाऊण तास तरी झाडूला लागतो, त्यानंतर पोचायला वेगळा. तर क्लिनिंगमध्ये पण भरपूर टाईम जातो. तर मी सर्व घर आवरून घेतलं, त्यानंतर अंघोळ केली, त्यानंतर तुळशी आईला इथे आता पाणी टाकलेलं आहे. तर पूर्ण घराचं काम मी आवरून घेतलं, ते मी काही डिटेलमध्ये दाखवलेलं नाही. तर इथे किचन क्लिनिंग पण माझी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आता हळदीचं लेपन मी इथे केलेलं आहे. तर हळद लेपणमध्ये काय काय टाकायचं, गोमूत्र, थोडंसं चंदन तुम्ही घालू शकता, तर घालायचं, नाही तर मग नाही घातलं तरी चालेल. तर इथे आता उंबरठा लेपन झालेलं आहे. पूजा वगैरे पण मी उंबरठ्याची करून घेतली. उंबरठा लेपन आपण जेव्हा करतो म्हणजे पूजा करतो, तर दहा ते पंधरा मिनिट अर्धा तास तुम्ही दरवाजा ओपन ठेवला पाहिजे समोरचा मेन गेट. तर इथे आता पूजा पूर्ण उंबरठ्याची झालेली आहे. त्यानंतर आता मी स्वामींसाठी काहीतरी गोड करणार आहे. तर विचार आला की आपण शेवाईची खीर करूया, ज्या एकदम बारीक शेवाळ्या मिळतात दुकानामध्ये, बाजारामध्ये मिळतात त्या, तर त्या मी आणून ठेवलेल्या आहेत खीर वगैरे करण्यासाठी स्पेशल. तर ज्या आपण खाण्यासाठी शेवाळ्या बनवताना बनवून आणतो, तर त्याची खीर व्यवस्थित एवढी लागत नाही. तर शेवाळ्याची खीर इथे मी बनवायला घेतली आहे. शेवाळ्या तुपामध्ये छान फ्राय करून घेते. तोपर्यंत थोडे का फार कामं इथे राहिले होते, म्हणजे जे मनी प्लांट लावलेले होते, तर थोडे पिवळे पानं झालेले होते ते काढले. त्यानंतर त्याला पाणी टाकलं, पुसून घेतल्या त्या छोट्या कुंड्या. तर किचनमध्ये आपण कोणतंही काम करत असतो ना, तर तेव्हा मल्टीटास्किंग करणं खूप गरजेचं असतं, कारण की एकच काम आपण करत बसलो ना तर काम तेवढं आवरत पण नाही. एक काम करताना आपण दोन ते तीन कामं सोबतच करत असतो. जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा भांडे वगैरे काही पडले तर लगेच घासून टाकतो. तर अशा प्रकारे मल्टीटास्किंग करणं खूप गरजेचं असतं किचनमध्ये, नाहीतर मग काम आपलं आवरणारच नाही. तर इथे आता खीर पण माझी झालेली आहे. थोडंसं दूध वगैरे साखर वगैरे त्यात टाकून दिली. त्यानंतर आता इथे आता पूजेसाठी मी फुलं काढली आहे. तर ही कालच मी बाजारातून फुलं आणलेली, गुलाबाची फुलं खूप छान मला भेटली. तर आज मी स्वामींची पूजा खूप छान प्रकारे करण्याचा विचार केलेला आहे. बघू आता स्वामी कशा प्रकारे करून घेतात. तर चला आता पूजा मांडायला घेते. देवाची पूजा मी करून ठेवलेली आहे आधीच. त्यानंतर आता स्वामींसाठी मी गोड बनवलं, प्रसादासाठी लागतं आणि पूजा मांडायला जेव्हा मी बसते ना तर तेव्हा म्हणजे दोन ते तीन तास त्यामध्ये जातात, म्हणून मग खीर वगैरे असं गोड वगैरे मी आधीच करून ठेवते, जेणेकरून पूजा मांडल्या मांडल्या लगेच स्वामींना नैवेद्य होऊन जातो. तर आता स्वामींसाठी मला हार पण ओवायचा आहे, कारण की मी फुलं आणलेली, आज गजरा वगैरे काही आणला नाही, नाही तर तो स्वामींना झाला असता, पण आता मला हार पण करायचा आहे आणि खूप कामं आहेत आज. तर चला पूजा मांडून घेऊया. तर आज असाच विचार आला की आपण खाली थोडी पूजा मांडूया. देवाऱ्याजवळ स्वामींचा जिथे माझा फोटो आहे ना तर तिथे अडचण अडचण होते खूप, स्वामींची व्यवस्थित पूजा मांडता येत नाही, काही तिथे ठेवता पण येत नाही, म्हणून खाली जागा केली मी स्वच्छ. त्यानंतर पाट टाकला. त्यानंतर आज गुरुवार, तर गुरुवारी आपण पिवळं वस्त्र आपण परिधान करायला पाहिजे. स्वामींना पण तुमची मूर्ती असेल स्वामींची तर त्यांना पण पिवळे वस्त्र, त्यानंतर मग तुम्हाला पूजा मांडायची असेल तर पिवळ्या वस्त्राचाच आपल्याला तिथे वापर करायचा आहे. तर पिवळे वस्त्र टाकलं, त्यानंतर आता स्वामींना पुसून घेतलं स्वामींचा फोटो, त्यानंतर स्वामींना हेना अत्तर लावलं, त्यानंतर आता चंदन लावत आहे स्वामींना. त्यावरती आज मला असं वाटलं की केशराचा पण टीका स्वामींना लावावा, तर केशरचा पण टीका आज लावलेला आहे स्वामींना. आणि केशरचा टीका लावल्यावर स्वामी खूप सुंदर दिसत होते. त्यानंतर आता आपल्याला स्वामींच्या उजव्या साईडनं आपल्याला घंटा ठेवायची आहे, स्वामींच्या डाव्या साईडनं आपल्याला शंख ठेवायचा आहे. आणि आपण जेव्हा पूजेकडे तोंड करून बसतो ना तर आपल्या उजव्या हाताने आपल्याला शंख ठेवायचा आहे आणि डाव्या हाताने घंटा. तर अशा प्रकारे अकरा गुरुवारची पूजा आपल्याला मांडायची आहे. तर दीप प्रज्वलन आपल्याला सर्वप्रथम करायचं आहे. मी दिवा साईडने लावून घेतला होता. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर आज खूप छान मला गुलाबाची फुलं भेटली होती, तर गुलाबाच्या फुलाची आरस आज मी स्वामींच्या समोर करणार आहे. तर तर आपण अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार अशा घरामध्ये पूजा करतो, व्रत करतो, वैकल्य करतो किंवा मग सेवा करतो स्वामींच्या. जे व्रत वैकल्य करत नसतील, त्या फक्त गुरुवारच्या सेवा करत असतील तर त्यांनी त्यांना माहिती असेल की गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या चेहऱ्यावरचं तेज वेगळंच असतं आणि वेगळीच पॉझिटिव्हिटी, भरभरून पॉझिटिव्हिटी आपल्याला त्यांच्याकडून मिळत असते आशीर्वादाच्या माध्यमातून. तर जे व्रत वैकल्य करतात त्यांना हे माहिती असेल, गुरुवारच्या दिवशी स्वामी वेगळेच दिसतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज हे वेगळंच दिसतं. तर स्वामींना आता मी हार पण बनवून म्हणजे घातलेला आहे आणि स्वामी किती सुंदर दिसत आहे. तर आता पूर्ण पूजा मांडून झालेली आहे. स्वामींना खिरीचा नैवेद्य पण मी दाखवलेला आहे. तर मी उपवास वगैरे काही न करत नाही, म्हणून मी दुपारीच नैवेद्य दाखवते. म्हणजे रात्री तसा चपाती भाजी डाळ भात याचा नैवेद्य मी पुन्हा करत असते, पण गोड जे आहे ना प्रसादासाठी तर ते मी दुपारीच बनवून स्वामींना म्हणजे देत असते. तर अशा प्रकारे आजची पूजा, देवांना पण खिरीचा नैवेद्य मी दाखवून दिलेला आहे आणि देवांची पूर्ण पूर्ण पूजा वगैरे सर्व सागरसंगीत झालेले आहे. आणि हे माझे स्वामी.
तर इथे आता मी बसले आहे वाचन करण्यासाठी. वाचनाचा जो भाग असतो ना पूजेच्या नंतर मी करत असते, म्हणजे मांडणी वगैरे पूर्ण करून घेते, देवाऱ्याची पण पूर्ण देवांची पूजा वगैरे, त्यानंतर वाचन मी म्हणजे करत असते. तर स्तोत्र मंत्र मी मांडणी करतानाच करून घेतलेले आहे, तारक मंत्र, त्यानंतर मग इतर देवांचे पण स्तोत्र मंत्र असतात, तर ते मी मांडणी वगैरे पूजा वगैरे करतानाच करून घेते. तर वाचन मी लास्टमध्ये करत असते रोज. हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे सहा. तर दिवस आज कसा गेला समजलंच नाही आणि सकाळपासून पूजेचंच म्हणजे तुम्हाला मी शेअर केलेलं आहे कशा प्रकारे आज गुरुवार असतो आणि खूप बिझी रुटीन असतं आज गुरुवारचं. घरचे पण पटापट कामं आवरायचे, त्यानंतर मग स्वामींचं आज करायचं असतं, उंबरठले पण करायचं असतं, त्यानंतर स्वामींची वेगळी पूजा आज मी खाली थोडी मांडली. तर खूप छान प्रकारे आज पूजा झालेली आहे आणि मन खूप प्रसन्न झालं. गुरुवारच्या दिवशी खूप छान असं घरामध्ये वाटतं आणि वेगळाच आनंद पण मिळतो जेव्हा आपण स्वामींच्या सेवा करतो, स्वामींसाठी काही करतो. तर अशा प्रकारे आजचा गुरुवार होता आणि संध्याकाळचे आता सहा वाजलेले आहेत. थोड्या वेळात मी आता अर्ध्या तासात मी आता आरती पण घेणार आहे. आरती मी शेअर नाही करणार, तर आरती बरेच वेळा मी शेअर पण केलेली आहे की कोणकोणत्या आरत्या घ्यायच्या आपल्याला. तुम्ही दिंडोरी प्रणीत पण आरती घेऊ शकता किंवा मग तुम्ही साध्या ज्या आरत्या असतात स्वामींच्या ते पण घेऊ शकता. तर अशा प्रकारे आजचा गुरुवार होता. तर नैवेद्यामध्ये आज खीर केलेली होती. गुरुवारच्या दिवशी आपण स्वामींना काहीतरी गोड दाखवायला पाहिजे. तर स्वामी असं कधीच म्हणत नाहीत की मला हे द्या ते द्या, स्वामी जे असलं ते ग्रहण करतात. तर आपलंच मन असतं की स्वामींसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. त्यांना आपल्याकडून काहीही नको, त्यांना फक्त आपल्याकडून भक्ती पाहिजे असती, ती पण मनापासून. तर तेवढाच आपण करण्याचा प्रयत्न पण करतो स्वामींसाठी. तर मी आता अकरा गुरुवारचं जे आहे पूजा वगैरे ते मी तुमच्यासोबत शेअर करते, पण मी उपवास पकडत नाही. जर तुम्हाला अशा प्रकारे व्रत करायचं असेल म्हणजे बिना उपवासाचं तर तुम्ही करू शकता. असं कुठेही लिहिलेलं नसतं की तुम्ही उपवासच करायचा आणि कोणतंही व्रत करायचा, पण बिना उपवासाचं पण व्रत करू शकतो. आणि स्वामी असं कधीच म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी उपाशी राहा म्हणून, उपाशी राहून माझी सेवा कर, त्यांना ते कधीच आवडणार नाही. तर आपण खाऊन पिऊन पण स्वामींचं जे व्रत आहे म्हणजे अकरा गुरुवार तर ते करू शकतो. फक्त आपण जेव्हा सेवा करतो ना तर नाश्ता वगैरे करून आपण फक्त सेवा करायची. एकदम फुल जर जेवलो ना आपण तर आपल्याला वाचन करताना झोप येण्याची शक्यता असते आणि कंटाळा पण येऊ शकतो सेवेचा. त्यामुळे थोडाफार नाश्ता करायचा, चहा बिस्किट तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर तुम्ही सारामृत हे वाचन करू शकता. तर अशा प्रकारेच मी करत असते, तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. मी सकाळी फक्त चहा बिस्किट खाल्लं होतं, त्यानंतर पूर्ण सारामृताचं पारायण केलं, त्यानंतर मग स्वामींना खीर केली मी, तर स्वामींना नैवेद्य दाखवला, त्यानंतर मी थोडंफार जेवले. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. एकदम फुल जेवण करून कोणतीही सेवा करायची नाही, कारण की आपल्याला झोप येऊ शकते आणि सेवेचा कंटाळा येऊ शकतो. तर एवढंच कारण आहे त्यामागे, दुसरं काहीही कारण नाही. जर तुम्हाला हे व्रत करायचं असेल, तुम्हाला हेल्थ काही इश्यू असतील तर तुम्ही खाऊन पिऊन पण हे व्रत करू शकता. थोडंफार आपल्याला खायचं आहे, त्यानंतर सेवा करायची आहे, नंतर तुम्ही जेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला उपवास न करता हे व्रत पण आपण करू शकतो. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, आजची पूजा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तर आजचा छोटासा व्हिडिओ पूजेचा कसा होता गुरुवारचा, तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.